सर्व उपासक धम्मशील श्रद्धावान बंधू भगिनींना सप्रेम नमो बुद्धाय व मैत्रीपूर्ण जय भीम. आपल्या या SangharamBuddhist चॅनलवर सुस्वागतम सुस्वागतम. बंधू भगिनींनो, आपल्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलोय. व्हिडिओचा विषय आहे त्रिशरण व पंचशील तसेच एक मुख्य ऐसे धम्मपद यांचा मराठी अर्थ. कारण आपल्यातल्या बऱ्याचशा धम्म बंधू भगिनींना त्रिशरण पंचशील याचा मराठी अर्थ उमजत नाही. चला तर मग सुरुवात करूया. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. याचा मराठीत अर्थ असा आहे की ज्यांनी वान विकार भग्न केले त्या भगवंतांना, ज्यांनी अरी म्हणजे शत्रूंचा अंत केला त्या अरहतांना, त्या संपूर्ण जागृत दुःखमुक्त जीवन जगणाऱ्या बुद्ध तथागतांना माझे नमन असो. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. याचा मराठीत अर्थ असा आहे की दहा बळांचे स्वामी, बत्तीस लक्षणे, ऐंशी शुभचिन्हांनी युक्त, संपूर्ण मुक्त, सत्याचे संपूर्ण ज्ञान झालेल्या तथागतांना, करुणा सागराला, जगद्गुरुला माझे वंदन असो. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. याचा मराठीत अर्थ असा होतो की चार आर्य सत्याचे ज्ञाता, गृहस्थ व साधुमुनींचे गुरु, सद्गुरु, धम्माचे शास्ता, प्रकृती नियमांचे संपूर्ण ज्ञानी, विकारसेनेवर आजन्म विजयी, सर्व सद्गुण संपन्न, आचरणाने, ज्ञानाने, मनाने, बुद्धीने परिपूर्ण सुमती सम्यक संबुद्धाला माझे वंदन असो. आता त्रिशरण व त्यांचा मराठीत अर्थ. बुद्धं शरणं गच्छामी. मी बुद्धाला अनुसरतो, मी चित्ताला बुद्धाच्या दिशेने घेऊन जात आहे.
मी चित्तात घुसलेला इच्छेंचा बाण काढून निब्बाण म्हणजे निर्वाण अवस्था प्राप्त करण्यासाठी जात आहे. मी शुद्धावस्था बुद्धावस्था मिळवण्यासाठी बोधीचे अनुसरण करत आहे. धम्मं शरणं गच्छामी. मी धम्माला अनुसरतो. मी धम्म मार्गाने जात आहे. मी शिलाचे जीवन, धम्माचे जीवन अनुसरतो. मी सदाचाराचे जीवन अनुसरतो. मी नीतीचा जीवन मार्ग अनुसरतो. मी सद्व्यवहाराचे जीवन अनुसरतो. संघम शरणं गच्छामी. मी संघाला अनुसरतो. मी शुद्ध जीवन जगणाऱ्या संघाला अनुसरतो. मी करुणेने लोककल्याणासाठी झटणाऱ्या संघाला अनुसरतो. अष्टांग मार्गाचे पालन करणाऱ्या संघाला अनुसरतो. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामी. मी दुसऱ्यांदा बुद्धाला अनुसरतो. मी शुद्ध अवस्था बुद्धावस्था मिळवण्यासाठी अंतरंगात प्रवास करत आहे. मी वान विकार रहित होऊन निर्वाण अवस्था मिळवण्यासाठी बुद्धत्वाकडे जात आहे. द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामी. मी दुसऱ्यांदा धम्माला अनुसरतो. मी शारीरिक दुराचाराचा त्याग करतो. मी वाचिक दुराचाराचा त्याग करतो. मी मानसिक दुराचाराचा त्याग करत आहे. मी शुद्ध जीवन मार्गाला अनुसरतो. द्वितीयंपि संघं शरणं गच्छामी. मी दुसऱ्यांदा संघाला अनुसरतो. मी प्रज्ञाशील समाधीचे जीवन जगणाऱ्या संघाला अनुसरतो. मी श्रोतापन्न, सकृतागामी, अनागामी अरहंत असणाऱ्या संघाला अनुसरतो. तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामी. मी तिसऱ्यांदा बुद्धाला अनुसरतो. मी जीवनमुक्त पवित्र अवस्थेकडे जात आहे. मी शुद्ध निर्मळ बुद्ध अवस्थेकडे जात आहे. मी निब्बाण म्हणजे निर्वाण अवस्थेकडे जात आहे. मी प्रज्ञा प्रत्यक्ष ज्ञानाचे संबोधी अवस्थेकडे जात आहे. तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामी. मी तिसऱ्यांदा धम्माला अनुसरतो. मी अष्टांग मार्गाला अनुसरतो. मी नीती सदाचाराला अनुसरतो. मी दश पारमितांना अनुसरतो. मी चार आर्य सत्यांना अनुसरतो. मी प्रतित्य समुत्पादास अनुसरतो. तृतीयंपि संघं शरणं गच्छामी.
मी तिसऱ्यांदा संघाला अनुसरतो. मी धम्मचक्र गतिमान करणाऱ्या संघाला, बुद्धाला मी बहुजन हिताय, बहुजन सुखाय, दुःख चक्रातून सोडवणाऱ्यास करुणेने काम करणाऱ्या संघास अनुसरतो. मी सद्धम्माचे परिपूर्ण आचरण करणाऱ्या संघास अनुसरतो. अशा पद्धतीने त्रिशरणाचा हा मराठीतला अर्थ. आता पंचशील व त्याचा मराठीत अर्थ पाहूया. पाच शिलाचरणापैकी प्रथम शील ते पंचम शील खाली अनुक्रमे असे. पहिले शील, पानाती पाता वेरमणी शिक्कापदम समाधियामी. मी कोणत्याही जीवाची, कोणत्याही प्राण्याची हत्या न करण्याच्या शिकवणीचे पालन करेन. मी हत्या करणार नाही. करुणा मैत्रीने वागेन. मी हत्या करण्यास सहाय्य करणार नाही. मी आत्महत्या, भ्रूणहत्या करणार नाही. मी शील रक्षण, जीवन रक्षण, कुटुंब, समाज, देशहिताचे रक्षण करेल. दुसरे शील, अदिन्नदाना वेरमणी शिक्कापदम समाधियामी. मी न दिलेले घेणार नाही. मी चोरी करणार नाही. मी चोरीला सहाय्य करणार नाही. मी चोरीस आज्ञा अनुमती देणार नाही. मी भ्रष्टाचार रहित सन्मार्गाने कमाई करेन. मी स्वावलंबी स्वाभिमानी होऊन दयेने दान करेन. तिसरे शील, कामे सुमिथ्याचारा वेरमणी शिक्कापदम समाधियामी. मी कामविषयक मिथ्याचाराचा त्याग करतो. मी व्यभिचार करणार नाही. मी स्त्रियांशी आदर नम्रतेने माता भगिनी मुलीच्या निर्मळ नात्याने वागेन. मी स्त्रियांशी दुराचार दुर्व्यवहार करणार नाही. गृहस्थ ब्रह्मचर्य एक पती पत्नी व्रताने प्रामाणिक एकनिष्ठ सस्नेह विशुद्ध जीवन जगेन. चौथे शील, मुसावादा बेरमणी शिक्कापदम समाधियामी. मी खोटे बोलणार नाही. मी खोटेपणा सहाय्य करणार नाही. मी सत्यनिष्ठ जीवन जगेन. मी खोटे बोलणे, चहाडी चुगली करणे, मी कठोर कटू भाषण करणे, मी व्यर्थ निरर्थक मूर्ख बडबड करणे व वाचिक पापांपासून मुक्त जीवन जगेन.
पाचवे व अंतिम शील, सुरामेरय मज्ज पमादठाना वेरमणि सिक्कापदं समाधियामी. मी दारू सारख्या कोणत्याही मादक पदार्थाचे सेवन करणार नाही. मी दारू, गुटखा, तंबाखू, बीडी, सिगारेट अशा नशेच्या पदार्थाचे सेवन करणार नाही. मी निर्व्यसनी सावधपणाचे, दक्षतेचे, कर्तव्य तत्परतेचे जीवन जगेन. आता शेवटी मुख्य ऐसे धम्मपद, सब्ब पापस्स अकरण कुशलस्स उपसंपदा सचित परियोदपनं एतन बुद्धान शासन. याचा मराठीत अर्थ असा होतो, सर्व पापांना त्यागणे, सदा पुण्य संपादन, स्वचित्ताची शुद्धी करणे हेच बुद्धाचे सांगणे आहे, हीच बुद्धाची शिकवण आहे, हेच बुद्धाचे तत्वज्ञान आहे. आता त्रिवार साधूचा मराठीत पवित्र असा अर्थ पाहू. साधू साधू साधू. प्रथम साधू म्हणजे जे मी वरील सर्व गोष्टी ऐकत आलो, ज्या मी श्रवण केल्या, हे मला मान्य आहे. द्वितीय साधू म्हणजे हे मी पूर्णपणे आत्मीयतेने स्वीकारत आहे, शुद्ध मनाने स्वीकारत आहे. तृतीय व अंतिम साधू म्हणजे जे मला मान्य आहे ते मी स्वीकारत आहे व याचे मी जीवनभर आचरण करेन, लोककल्याणासाठी लोकांनाही सांगेन. नमो बुद्धाय, नम धम्माय, नम संघाय. जय भीम, जय रमाई, जय संविधान.
भवतु सब मंगलम. मित्रांनो, आजचा विषय आपणास कसा वाटला हे कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. तसेच अजूनपर्यंत जर SangharamBuddhist चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा व सहकार्य वाढवा. त्याचबरोबर बेलच्या चिन्हास स्पर्श करून ऑल करायला विसरू नका. त्यामुळे येणारा प्रत्येक नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचेल.